नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एक ब्रेकिंग बातमी येत आहे. दुधेबावी, तालुका फलटण गावामधून ब्रेकिंग बातमी येत आहे. एका पिसाळलेला लांडगा या ठिकाणी पिसाळलेल्या लांडग्याने लोकांवरती हल्ला चढवलेला आहे. यामध्ये 4 लोकांना पिसाळलेल्या लांडग्याने चावा घेतलेला आहे. हा पिसाळलेला लांडगा थेट लोकांच्या अंगावरती येऊन चावा घेत आहे. यामध्ये मलवाडा भाग म्हणजे दुधेबावी अंतर्गतचा भाग आहे, त्याचबरोबर घाट पायथा, बोरकरवाडी या परिसरातील 4 व्यक्तींना या लांडग्याने चावा घेतला आहे आणि यामध्ये या 4 व्यक्ती जखमी झालेल्या आहेत. याबाबत तात्काळ वन विभागाला कळवण्यात आलेलं आहे आणि वन विभागातील जे अधिकारी आहेत राहुल निकम साहेब हे आपल्या 4 कर्मचारी अधिकाऱ्यांना घेऊन घटनास्थळी दाखल झालेले आहेत. लोकांना धीर देण्याचं काम सुरू आहे. पिसाळलेला लांडगा हा थेट माणसांच्या अंगावरती येतोय. खरं तर अहिल्यानगर ते सांगली महामार्गावरती फलटणपासून 10 किलोमीटर अंतरावरती दुधेबावी गाव आहे आणि दुधेबावी गावातील जो परिसर आहे, जो दुधेबावी गावाच्या आजूबाजूला डोंगर परिसर आहे आणि या डोंगर परिसरात लांडग्यांचा वावर असतो आणि आज साधारणपणे 5:30 5 वाजण्याच्या सुमारास या लांडग्यांनी हल्ला चढवलेला आहे. हा पिसाळलेला लांडगा असल्याचं लोकांमधून सांगण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय सोनवलकर यांनी लोकांना या ठिकाणी निवेदन केलं आहे की हा पिसाळलेला लांडग्यापासून सावध राहण्याचा प्रयत्न करा, कारण थेट लांडगा हा अंगावरती येत आहे, पिसाळलेला लांडगा आहे तो अंगावरती येतो आहे. याबाबत दुधेबावी गावचे पोलीस पाटील हनुमंत सोनवलकर यांच्याकडे या नमस्ते फलटणच्या माध्यमातून संपर्क साधण्यात आला. यांनीही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी तात्काळ या घटनेची माहिती दिली आणि वन विभागातील अधिकारी जे आहेत राहुल निकम साहेब हे थेट आपले कर्मचाऱ्यांचा ताफा घेऊन आता दुधेबावी गावामध्ये दाखल झालेले आहेत. दुधेबावी गाव हे तसं पाहिलं तर धोम बलकवडी कालवा आल्यामुळे आता त्या ठिकाणी बागायती एरिया झाला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बागायत शेती आहे आणि याच दुधेबावी गावाच्या बाजूला डोंगर परिसर आहे. या डोंगर परिसरात लांडग्यांचं या ठिकाणी सतत वावर असतो. अनेक लोकांचं उपजीविका ही शेळ्या मेंढ्या यावरती आहेत आणि या शेळ्या मेंढ्या डोंगरामध्ये चारण्यासाठी घेऊन जात असतात आणि याच आजूबाजूला डोंगर रांगांमध्ये लांडग्यांचा या ठिकाणी रहिवास आहे आणि आज अचानकपणे हा लांडगा पिसाळलेल्या अवस्थेमध्ये इथल्या लोकांवरती चावा घेत गेला. यामध्ये 4 व्यक्तींना चावल्याचं या ठिकाणी लोकांमधून समजत आहे. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते संजय सोनवलकर यांनी या ठिकाणी लोकांना आवाहन केलं आहे की लांडग्यापासून आपला या ठिकाणी वाचण्यासाठी लक्ष द्या, कारण हा पिसाळलेला लांडगा थेट लोकांच्या अंगावरती चाल करून येत आहे. आत्तापर्यंत जे दुधेबावी गावाच्या परिसरातील ज्या वाड्या वस्त्या आहेत, मलवाडा भाग आहे, त्याचबरोबर घाट पायथा आहे, त्याचबरोबर बोरकरवाडी आहेत आदी परिसरातील 4 लोकांना या लांडग्याने चावा घेतला असून लोकांनी खबरदारी म्हणून तात्काळ हा अंगावर येत असलेल्या लांडग्यापासून सावध राहण्यासाठी लोकांनीच खबरदारी घेण्याचं आव्हान या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संजय सोनवलकर यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत संदेश पोहोचवलेला आहे. याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवल्यानंतर तात्काळ वन विभागातील अधिकारी राहुल निकम साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. 4 ते 5 कर्मचारी तात्काळ या ठिकाणी आता घटनास्थळी दाखल झालेले असून पिसाळलेल्या लांडग्याचा आता काय नेमकं करतायत हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. तुर्तास तरी दुधेबावी असेल, त्याचबरोबर शेजारील नायकुमवाडी, वडले, भाडळी असेल, त्याचबरोबर धुमाळवाडी असेल, आजूबाजूची मोगराळे परिसर असेल, त्याचबरोबर तोंडले परिसर असेल, इथल्या नागरिकांनी सावध राहून या लांडग्यांपासून आपला बचाव करण्यासाठी लोकांनी खबरदारी घेण्याचं आव्हानही या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. या लांडग्याच्या हल्ल्याबाबत जे काही अपडेट्स येतील ते लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
हो हो, बस बस. कसा कोर्टा जोडदार कुठे गेला? कुठे गेला?
तुम्हाला काय करायचं उद्याच पगार.